सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव उमेश शंकर चौधरी, मुक्काम पळसोली, पोस्ट वेले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
अच्छा, पळसोली आपल्या गावाचं नाव आहे.
गावाचं नाव.
अच्छा, आणि तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. अच्छा, म्हणजे अ, आपण आता इथं तुमच्या दुधीच्या प्लॉटमध्ये, बरोबर आहे?
बरोबर.
तर अ, साधारण शेती आपण किती वर्षापासून करता सर?
शेती बोलला तर आता मला वीस वर्ष तसं बघायला गेलं तर शेती करतो आम्ही.
वीस वर्षापासून शेती करताय.
हा, वीस वर्षापासून. हा, बाबांच्या जोडीला.
अच्छा,
आता बाबाने आता आम्ही स्व- स्वतः हे करतोय.
आता तुम्हीच करताय म्हणजे.
फक्त सपोर्टिंगला राहतात बाबा आमच्या.
अच्छा, म्हणजे पूर्वीपासून तुमचे जसं बाबा आहे, बाबा पण शेती करत होते आणि तुम्ही पण आता शेती करताय प्लस.
शेती करत होते.
तर अ, इतक्या वर्षापासून तुम्ही शेती करताय, तर अ, कोणते कोणते पिकं आपल्याकडे घेतले जातात साधारण?
आता म्हणजे आम्ही रासायनिकमध्ये पहिले केलं होतं, तेव्हा कारेली वगैरे बाबा घ्यायचे, पण त्यावेळेची गोष्ट वेगळी होती.
हां. अच्छा.
आता ते राहिलंच नाही.
अच्छा.
आता जे आहे ते म्हणजे लावले का नुसती धाकधूक असते मनामध्ये आपल्या, होतंय का नाही, होतंय का नाही, होतंय का नाही.
अच्छा. बरं.
म्हणजे पार ते फल द्यायला लागलं तरी पण ते तसंच फल द्यायला लागले का शाश्वती नाही आपल्याला का हे आपल्याला पूर्ण फल देईलच असं.
अच्छा.
मग ते बघून आम्ही असं व्हिडिओ बघता बघता आम्ही एक SCT वैदिकची व्हिडिओ बघितली राम सरांची.
अच्छा.
मी स्वतः त्यांना फोन केला होता नाशिकमध्ये.
हां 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 हां.
तिथून मग मला त्यांनी सा ॲड्रेस दिला का तुमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये पण SCT वैदिकची एक संस्था आहे, तिथून तुम्ही त्यांच्याकडून पूर्ण मार्गदर्शन घ्या.
अच्छा. ओके.
मग मी ते त्यांना त्यांनी मला पूर्ण ॲड्रेस पाठवला. अरे हे तर माझ्या गावाच्या शेजारीच आहे आणि मी फार नाशिक बिशिक शोधून काढते.
अच्छा.
त्यांना लगेच जाऊन मी भेटलो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिरोल्याची लागवड केली.
मागच्या वर्षी.
हा,
बरं.
शिरोल्याची लागवड केल्यानंतर मला तो जो काय अनुभव भेटला SCT वैदिकचा तो जबरदस्त होता.
हं, हं, हं.
म्हणजे आम्ही फार कंटाळून गेलो होतो माल तोडून तोडून
हां हां. अच्छा. बरं, माल तोडून तोडून कंटाळले होते.
कंटाळून. लोकांचे गेले तरी आमचे चालूच होते.
अच्छा, लोकांना.
लोकांचे गेले तेव्हा आमचे दहा दहा पिशव्या निघायच्या, एक पंचवीस किलोची पिशवी निघायची गेल्यानंतर.
अच्छा. अच्छा अच्छा, मागच्या वर्षी.
रासायनिकवर आम्ही त्याच्या अगोदर दुधी भोपळ्याची लागवड केली होती, पण रासायनिकमध्ये केल्यानंतर ना आता जे SCT वैदिकमध्ये केले याच्यामध्ये जमीन आसमान फरक आहे.
बरं. अच्छा.
त्यांची जी सेटिंग आहे आताची SCT वैदिकमध्ये ती सेटिंग नव्हती आम्हाला भेटले.
हां. बरं. बरं, आता आपण इथं बघतोय म्हणजे साधारण किती असेल तुमच्या मगाशी आपण अं,
आणि आता आम्ही आल्यावरच सांगतो तर एका आल्यामध्ये आम्हाला कमीत कमी पंचवीस नग असतील.
हां.
पंचवीस
आहेतच, तुम्ही मोजून घ्या पाहिजे तर, स्वतः मोजून घ्या तुम्ही.
एक एका एका आळ्यामध्ये पंचवीस नग आहेत.
पंचवीस नग आहेत.
बरं, साधारण किती आळे आहेत हे?
हे दोनशे आले आहेत.
दोनशे आळे आहेत.
हा,
बरं,
ए- एका आल्यामध्ये दोन बिया तीन बिया अशा आहेत, म्हणजे तीन ताणे आहेत.
अच्छा,
तर आम्ही पंचवीसचा टार्गेट पकडला.
ओके,
दहा रुपयाचा हिशोब लावला आम्ही, जास्त पण नाही.
अच्छा,
जास्त लावला तर ते तुम्हीच समजून घ्या काय असेल गणित त्यांचा.
हां हां हां. आणि आपण दहा रुपयांनीच जर हिशोब केला तरी आपले अडीचशे रुपये शंभर टक्के म्हणजे जस्ट.
एका आल्याला अडीचशे रुपये आहेत आपले आता जस्ट आहेत, अजून वाढतोय माल त्याच्या पुढे,
अच्छा, ही
आता सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
सुरुवात आहे. तर साधारण किती दिवस झाले सर हा प्लॉट लावून?
आता दोन महिने होतील याला.
दोन महिने होतील.
हा, दोन महिने होतील.
बरं, एक शेतकऱ्यांना थोडक्यात सांगा की आपण जे काही सुरुवातीला बेसल डोस टाकला तर त्याच्यासाठी काय काय वापरलं आपण?
पहिले आम्ही अं, कृषी अमृतचं हे केलं, अं, कृषी अमृत टाकून आणि नंतर एस एस एम वगैरे, नंतर लागवड वगैरे करून, पण त्याची त्याची जी ग्रोथ भेटली आम्हाला, ताण्याची जी ग्रोथ, म्हणजे आम्ही एक ट्रॅक्टरवाल्याला लावलेला का आम्हाला आले भरायचे, तो आम्हाला ट्रॅक्टर लावून देतो, तो विचारायचा का नेमकी एवढा जोरात ताण आहे, तुम्ही काय केलं याला?
ओके, एस एस एम. हां हां, बरं बरं, अच्छा
तो बोलला काय नाही, आम्ही शेणखतच वापरलंय.
अच्छा.
अं, तर तो बोलतो नाही रे, शेणखत लय चुत्या बनवतो बोलतो आम्हाला.
<laughs>
तर बोललो नाही, बोलत जे आम्हाला SCT वैदिकचं आहे ना त्याचप्रमाणे मी शेती करतोय.
हो, बरं,
तुम्ही कधी पण या, केव्हा पण बघू शकता इथे, कुठल्या पण कानाकोपऱ्यात तुम्ही काही आम्ही लपवलेलं नाही इथे, SCT वैदिकच दिसणार इथं.
अच्छा, बरोबर. म्हणजे थोडक्यात राम सर जे काही सांगताय आज की शेणखतामध्ये जे काही पूर्वी जी ताकद होती ती आज राहिलेली नाहीये.
नाही नाही नाही
म्हणजे ते ट्रॅक्टरवाले होते त्यांनाही माहिती आहे की शेणखता शेणखत टाकल्यानंतर आज ही काही जी परिस्थिती आहे आपल्या प्लॉटची आपण बघतोय आजूबाजूला, तर इतका चांगला प्लॉट होणं.
माहिती नाही.
आपण आज जर बघितलं की तुम्ही जे ताना म्हणताय, जे काही खोडाची जी काही साईज वगैरे, बरोबर आहे, त्याची साईज वगैरे चांगली झालेली आहे.
बरोबर.
आणि जे काही आपण पानं बघतोय म्हणजे पानांची जी काही रुंदी आहे किंवा जी काही ग्रेनरी आहे ती पण अतिशय उत्तम आहे. जे काही राम सर सांगता की झाडाचं पान आणि झाडाची मुळी जर चांगली असेल तर आपल्यासमोर ही परिस्थिती बघायला भेटते.
तर हा,
म्हणजे जे काही केमिकल वापरणारे जे काही शेतकरी आहे आज फक्त फुलं आणि फळावरती लक्ष जास्त देतात, बरोबर आहे.
जास्त देतो.
आणि एस सी टी वैदिकमध्ये आपण म्हणजे आपल्याला राम सर सांगता की तुम्ही पोषण द्या फक्त, म्हणजे पोषण दिल्यानंतरची जी काही परिस्थिती आप, आपण आज इथं अनुभवतोय, म्हणजे दुधीवरती जे काही रोगांचा प्रादुर्भाव असतो, भुरी असो, डावणी असो, तर त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, म्हणजे रोगांचा किती प्रादुर्भाव झालेला आहे किंवा नाही आपल्या प्लॉटवर?
बरोबर. आतापर्यंत आम्ही जी दुधीची लागवड केली होती रासायनिक मध्ये, त्याच्या मी तुम्हाला बोलून दाखवलं का अशी भीती मनामध्ये निर्माण असायची का आपण जर नुकसानात गेलो तर आपल्या घरातले काय बोलतात का काय, आणि ते बोलायचे त्यांचं तर तुम्ही एवढे पैसे टाकता तिकडे तुम्हाला उत्पन्न भेटत नाही, कशाला टाकता.
बरं. हं. अच्छा. बरोबर.
पण आज नाही, आज मी त्यांना बोलून नाही देणार. आज मला दिसतंय ते, अजून पंधरा दिवसात माझी दिवाळी इथं साजरी होणारच आहे.
बरोबर. <laughs> अरे वा, म्हणजे SCT वैदिक वापरल्यानंतर एक शाश्वत आपल्याला उत्पन्न मिळणार आहे याची एक शाश्वती आपल्याला मिळते, बरोबर आहे?
बरोबर.
तर बघितले तर सर मालाच्या क्वालिटीबद्दल काय सांगाल?
क्वालिटी तर ग्रीनरी बघा ना, एक नंबर आहे.
अच्छा.
म्हणजे टेन्शनच नाही विकायला याचा. स्वतः जर विकले तर तुम्ही सांगा ते अडीचशे तर पाचशे होतील माझे. <laughs> स्वतः बसलो तर, पण तेवढा वेळ नाही आपल्याकडे, पण प्रयत्न चालू आहे आमचा स्वतः बसून करायचा.
<laughs> म्हणजे बरोबर आहे. मगाशी चर्चा करताना तुम्ही सांगत होते की असं व्यापाऱ्याला देण्यापेक्षा आपलं जे काही सोनं आहे सोनं आहे तर ते आपण डायरेक्ट ग्राहकापर्यंत.
आपण स्वतः बसलेलं. मी कालच मी दुकानदाराला विचारलं, माझा मित्र आहे, त्यांनी मग माझ्याकडून SCT वैदिक सॉईल चार्ज घेतलं आणि त्याच्या परिसरात पूर्ण भाजीपाला लोक करतात, त्यांच्या भाजीपालात आणि इतरांच्या भाजीपाला आसमान फरक.
हा. अच्छा. बरं.
ते लोक त्याच्याकडे यायला लागले, तुम्ही काय केलंय, अक्षरशः त्याची झाडं लोटली.
बरं. अच्छा. अच्छा.
घरातली बोलतात अरे बाबा हे वापरूच नको, बोलतो वापरू नको, नाही तर अख्खी झाडं लोटून जाते, काहीच भेटणार नाही आता.
<laughs> वापरू नको. अच्छा, म्हणजे
त्याला टेन्शन आलं आता का ही झाडं बांधायची कशी का आता.
बांधे कसलं पीक आहे सर त्यांचं?
मिरचीच आहे, मिरची
मिरची. म्हणजे मिरचीला आवक इतकी झाली का ते झाड?
एवढी आवक झाली का तो खुश एकदम. माझ्या यांच्याकडून मला फोन केला का मला पाच लिटरचे कॅन ते पाहिजेत, कॅन पाच लिटर पाहिजे.
हा, सॉइल चार्जर.
हा सॉइल चार्ज,
म्हणजे फक्त त्यांनी सॉइल चार्जर वापरलं तरी
नुसतं सॉइल चार्जच वापरलाय तरी त्याला एवढा चांगला रिझल्ट भेटलाय.
रिझल्ट मिळालाय. किंवा तुम्ही जे काही SCT वैदिकचा वापर केला आणि तुम्हाला जे काही रिझल्ट मिळाले, असेच जे काही आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये शेतकरी जे काही दुधीचं पीक घेता किंवा भेंडी झालं किंवा इतर तरकारी जे पिकं करता, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय अनुभव सांगाल तुमचा SCT वैदिक वापरल्यानंतर, म्हणजे वापरायला पाहिजे का?
आता मी माझा अनुभव माझ्या मित्राला सांगितला, सरांनी त्यांची भेट घेतली, प्रत्यक्ष त्यांनी त्यांचा रिझल्ट सांगितला आणि त्याचा स्वतःचं दुकान आहे, परंतु तो मला फोन करून सांगतो तुझ्या थ्रोनी घेऊन ये.
ओके. अच्छा. अच्छा. हां. अच्छा,
केमिकलचं दुकान आहे त्यांचं, केमिकल खताचं.
हा हा तो तो मला एवढा बोलला का मी कसं का लोकांना सांगू, बोलतो लोक आपल्यावर विश्वास नाही ठेवणार.
म्हणजे त्यांचं स्वतःचं केमिकलचं दुकान आहे. अच्छा.
मग बोलतो लोकांचा विश्वास नसू दे, मला माझा विश्वास पाहिजे, मला माझा भाजीपाला झाल्याशी मतलब.
अच्छा.
तेव्हा लोकांना जर विचारायला लागले तर मी सांगेल बाबा मी असं असं केलंय, तुम्ही पण करा.
अच्छा.
ते समोर
तुम्हाला अनुभवाला दिसतं, आपण कुठेही जर बघितलं तर आपले ताणे वगैरे एकदम चांगले आहे, कुठल्याही प्रकारची रोग वगैरे असं काही नाही, बरोबर.
रोग तर काहीच नाही, रोग आहेच नाही आपल्या.
केमिकल शेती ज्यावेळेस करायचे तर साधारण तुम्हाला म्हणजे रोगांवरती किती काम करायला लागायचं, म्हणजे किती फवारण्या कराव्या लागायच्या?
अहो त्याच्याकडे कमीत कमी दहा हजार रुपयाची नुसती औषधच व्हायची आमची, नुसती औषध व्हायची फवारणीची.
दहा हजार रुपयाची नुसती? अच्छा
एक फवारणी केली माशीवरची केली का रो किडीवरची आली, किडीवरची केली का तो तो लाल लाल कोली तो आलाच.
अच्छा अच्छा,
काही ना काही चालूच असंच.
बरं. मग आज काय वाटतं SCT वैदिक वापरल्यानंतर?
आज तर काहीच नाही, मी तर टेन्शनच घेत नाही, जे होईल ते SCT वैदिक वर आता सोडून दिला रिलॅक्स मध्ये.
अच्छा, म्हणजे एकदम <laughs> म्हणजे SCT वैदिक वरती भरोसा ठेवून एकदम निवांत शेती करताय आता.
मी विचारतो माती तर एक एक नंबर. म्हणजे कालच मी तुम्हाला सांगितलं ना, चालताना मला असं वाटत होतं की मी कापसावर चालतोय की काय.
हो हो. अच्छा, म्हणजे दोन वर्षापासून तुम्ही वापरताय तर तुम्हाला मातीमध्ये पण बदल, बरोबर आहे.
एक नंबर फरक.
आणि आपण इथं आंतरपीक म्हणजे घरी खाण्यासाठी तुम्ही कोबीचं पीक केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय अनुभव सांगाल?
आंतर कोबी आणि टोमॅटो केलेले आहेत खाण्यासाठीच, असं सहज म्हणून लावले ते आम्ही, असं आणून लावलंय बाबाई एक याच्यामध्ये मूड मध्ये नाही लावलं ते काही, पण ते काहीच नाही केलं आम्ही त्याला.
अच्छा अच्छा, हां हां हां,
एवढे ग्रोथ झाले का आम्ही पण चाट पडलोय त्याला का नाही तुम्ही काहीतरी देताच त्याला. अरे नाही देत आम्ही, पाणीच देतो फक्त.
पाणीच देतं फक्त. म्हणजे आपला SCT वैदिकचा जो काही डोस आपण दुधीला भरलेला आहे तर त्याच्या बाजूलाच आपण कोबीचं पीक केलेलं आहे आणि एकदम अतिउत्तम असं पीक झालेलं आहे.
हा एक नंबर कोबी पण जबरदस्त होणार आहे.
अच्छा, धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगला अनुभव SCT वैदिकचा घेतला आणि शेतकऱ्यांपर्यंत एक चांगला संदेश तुमच्या मार्फत जाणार आहे.